आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं नांदेड न्यायपालिकेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती आणि त्याचसोबत अभिवक्ता संघाच्या माध्यमातून या ठिकाणी व्याख्यानाचं जे आयोजन केलं होतं, हे खऱ्या अर्थानं गेल्या वीस वर्षापासून अविरतपणे सगळे हा जो अभिवक्ता संघ असतील, विधिज्ञ असतील, वकील असतील, हे सर्वजण मिळून हा शिवजयंतीचा सोहळा सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन अविरतपणे करतायत, अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज माझ्यासारख्या व्याख्यात्याला खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी गरज अशी वाटते की आज राजकीय क्षेत्रातली भयानक अवस्था बघितल्यानंतर आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुलांना खऱ्या अर्थानं जी अपेक्षा आहे ही न्यायपालिकेकडून आहे, वकिलांकडून आहे, न्यायाधीशांकडून आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं या मातीचं ऋण फेडाल. इथं कष्टकरी असेल, शेतकरी असेल, बहुजन गोरगरीब समाजातला जो माणूस असेल त्याला न्याय देण्याचं खऱ्या अर्थानं काम वकील संघाच्या माध्यमातून असेल किंवा न्यायपालिकेच्या माध्यमातून असेल हे मिळेल. हे शिवजयंतीच्या निमित्तानं मी प्रामुख्यानं नमूद करून या ठिकाणी व्यक्त करतो, कारण शिवाजी महाराजांनी आयुष्यभर न्याय देण्याचं काम केलंय, जातपात धर्म न बघता सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं काम केलंय आणि तेच ब्रीदवाक्य घेऊन आज खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यातील नांदेड कोर्टातील सर्वच विधिज्ञ असतील, वकील असतील किंवा न्यायमूर्ती असतील, हे सर्व काम करतायत. हे बघून अभिमान वाटला. इथून पुढच्या काळात सुद्धा असंच काम यांचं चालू राहील या शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद.
शिवजन्म समिती सोहळा आणि नांदेड अभिवक्ता संघ या दोघांच्या विद्यमाने हा कार्यक्रम झालेला आहे. तर प्रमुख व्याख्याते गोसावी सरांनी जे विचार मांडला त्याच विचारांनी आम्ही या काही दिवसांपूर्वीच निवडणुकीत आलो होतो आणि सर्वधर्म समभाव या भावनेने आम्ही निवडणुकीत पाऊल ठेवलं आणि आम्हाला मोठं यश मिळालं. आज आमच्या सगळ्या मित्रांनी वीस वर्षापूर्वी जे उपक्रम सुरू केला तो आता एवढा भव्य झाला आहे, ते पाहून आम्हाला आनंद वाटला. सरांनी व्यक्त केलेले विचार आपण आपल्या आयुष्यात जोपासायचा प्रयत्न करावा, एवढेच मी सगळ्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबवतो.
शिवजन्मोत्सव सर्व जगभर एकोणीस फेब्रुवारीला साजरा होतो. तसंच आमच्या नांदेड अभिवक्ता संघाच्या वतीनं दरवर्षी मागील वीस वर्षापासून शिवजन्मोत्सव साजरा होतो. आज नांदेड येथील कार्यक्रमासाठी प्राध्यापक यशवंत गोसावी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून, व्याख्याते म्हणून आम्हाला लाभलेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. तसंच अतिशय उत्साहात गेल्या दोन दोन तासापासून शिवजन्मोत्सवावर व्याख्यान दिलं गोसावी सरांनी आणि त्यामधून एक संदेश दिला की छत्रपती शिवरायांचे विचार हे जगभर पोहोचले पाहिजेत आणि बहुजन समाज एकत्र करून जगावर राज्य करण्याची ताकद फक्त शिवरायांच्या विचारामध्ये आहे, एवढं सांगतो.